कवितेचं रसग्रहण. कविता ही नेहमी आस्वाद्य असते किंवा ती होते. रसिक जेव्हा कवितेच्या अंतरंगामध्ये शिरतो त्यावेळेला त्याला दोन गोष्टी जाणवत असतात. एक म्हणजे कवितेचा आकार म्हणजेच आकृतीबंध, आणि दुसरं म्हणजे कवितेमधला आशय. आशय आणि आकार यात कविता त्याच्या काळजापर्यंत पोहोचली की त्याच्या मनामध्ये विविध भावनांचे आणि विचारांचे तरंग निर्माण होत असतात. या तरंगांचं प्रगटीकरण म्हणजे रसग्रहण आहे. रवींद्रनाथांची जी कविता आहे at this time of parting, त्याला शीर्षक मी अनुवाद करताना सांगावा असं दिलेलं आहे. हा आपल्याकडला मराठीतला ग्रामीण क्षेत्रातला अतिशय लोकप्रिय आणि मार्मिक शब्द आहे, सांगावा, सांगितलेला निरोप. आणि दुसरी पण त्यांची एक कविता आहे, ती कविता आहे करील टकटक दारावरती. या दोन्ही कवितांमध्ये माणसाच्या मृत्यूचे संदर्भ आहेत आणि हे संदर्भ रवींद्रनाथांनी इतक्या वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या प्रतिभेनं ते रंगवलेले आहेत की एका बाजूला मावळतीचे रंग त्याला दिसायला लागतात, दुसऱ्या बाजूला त्याला लग्नातलं बोहलं दिसायला लागतं, त्याचा वेश दिसायला लागतो, मुंडावळ्या दिसायला लागतात आणि त्यात एक प्रवास त्यांना दिसायला लागतो. त्या कवितेमध्ये ते असं म्हणतात की द्या मला शुभेच्छा मज आला सांगावा, मी आज निघालो परत आपुल्या गावा. मी आपल्या गावाला परत निघालेलो आहे. म्हणजे मी जिथे आलेलो आहे, जिथे थांबलो आहे, जिथे विसावलो आहे ते माझं गाव नाही. मी इथे मुसाफिरी करण्याकरता आलेलो आहे. माझं मूळचं गाव वेगळंच आहे.
तुकोबांच्या एका अभंगामध्ये फार सुरेख ओळी आहेत. देश वेश नव्हे माझा सहज फिरता आलो. त्याप्रमाणे रवींद्रनाथांनी देखील या कवितेमध्ये असं सांगितलं की मला आता सांगावा आलेला आहे, मला परत येण्याकरता निरोप आलेला आहे, मी आता आपल्या माहेरी जाणार, घरी जाणार, किंवा मी माझ्या निश्चित अशा प्रकारच्या ठिकाणावर जातो आहे. क्षितिजावर आला आता पळस फुलांचे रंग, मोहरले अन रोमांचित झाले अंग. पळस फुलांचे रंग क्षितिजावर दिसतात ते मावळतीच्या क्षणी. ही मावळती केवळ संध्याकाळच्याच वेळेला त्यांना दिसते असं नव्हे, तर त्या मावळतीचं ते आपल्या जीवनातल्या समाप्तीशी सांधा जोडायला लागतात की माझ्याही आयुष्याची अखेर, शेवट ही येते आहे. आणि अशा वेळेला कोणी असं विचारेल की एवढी मोठी बिकट वाट तुला पार करायची आहे, तुझ्यासोबत कोण आहे? कवी असं म्हणतो की माझ्यासोबत यावेळेला कोणीच नसतं आणि कोणीच नसावं. मज नका विचारू कोण तुझा सांगाती, हा प्रवास अंतिम निघे रिकाम्या हाती. हा प्रवास अंतिम, शेवटचा, अखेरचा आहे. इथे कोणीही कोणाचा सांगाती नसतो, त्याला एकट्याला जायचं असतं. आणि भगवद्गीतेमध्ये याच्या संबंधीची एक सुरेख ओळ आहे, यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा परत येण्याचं काम नसतं, असं माझं ठिकाण आहे, असं माझं वास्तव्य आहे. अशा ठिकाणी मला आता जायचं आहे. आणि ते जर जायचं असेल तर मला काय व्हावं लागेल? मला बोहल्यावर चढावं लागेल, जणू काही तो माझा विवाह सोहळा आहे. तांब्यांच्या एका कवितेमध्ये त्यांनी या शब्दामधून आपली कविता लिहिलेली आहे, रचलेली आहे. नववधू प्रिया मी बावरते. केव्हा बावरते? की हे जग सोडून मी ज्यावेळेला आपल्या खऱ्या घरामध्ये मी जाते त्यावेळेला इथून माझा पाय निघत नाही, वारंवार मला मागे वळून बघावं लागतं. इथल्या आपतेष्टांमध्ये माझं मन रमतं, पण मला माझं खरं घर जे आहे ते तिथेच आहे, ज्या ठिकाणी मला आता शेवटची वाटचाल करायची आहे. कारण मी आता मुंडावळ्या बांधलेल्या मंडपद्वारावरती सजलेला अशी वरात, त्या वरातीवरच्या आधी आपल्या डोक्यावर पडणाऱ्या मंगलाक्षता आणि अशा या आनंदाच्या उत्सवामध्ये मी प्रवास करीत करीत मी आपल्या ठिकाणी पोहोचतो आहे. ते खरं घर माझं त्या ठिकाणी आहे.
ही मृत्यूची जाणीव रवींद्रनाथांच्या या कवितेमध्ये फार मोठी का जाणवते? आपल्या marathi कवितांमध्ये, marathi साहित्यामध्ये मृत्यूवरच्या अनेक कविता आहेत. विशेषतः तांब्यांच्या कविता, मर्ढेकरांच्या कविता, ग्रेस यांच्या कविता, सावरकरांच्या कविता, अशा अनेकांच्या कविता मृत्यूचे संदर्भ सांगणाऱ्या आहेत. आज पाहिले मरण गेला भांबावून प्राण, माझ्या ज्ञानाचे कुंपण स्मशानात, अशी मर्ढेकरांची कविता आहे. ज्यावेळी ते बालकवींचं चरित्र लिहिता लिहिता रेल्वेच्या रुळावरून असे फेकले गेले तेव्हा ते त्यांच्या तोंडून असे उद्गार निघाले. जीवा वृथा का भीसी मरणा, दार सुखाचे श्रीहरी करुणा, तांब्यांनी म्हटलेलं आहे. किंवा ढळला रे ढळला दिन सखया, संध्या छाया भिवविती हृदया, आता मधुचे नाव कासया, लागले नेत्र हे पैल तिरे. त्यांच्या या कवितेमध्ये सुद्धा मृत्यू हा नकोसा आहे, पण तरी अपरिहार्यपणे आपल्याला त्याच्याकडे जावं लागतं. मला वाटते मृत्यू असतो सख्यारे सखीच्या खुनासारखा, सतीच्या खुनासारखा पोरका, ग्रेस यांची कविता आहे. या सगळ्या कवितांमध्ये एक सावरकर असे आहेत की सावरकरांच्या कवितेमधला तो जो कवी आहे तो कवी मृत्यूला भीत नाही. बंदीशाळेत असताना, निरनिराळ्या यातना भोगत असताना तो मृत्यू आपल्या सभोवताल आहे असं जाणून सुद्धा हा कवी भीत नाही. उलट तो असं म्हणतो, ये मृत्यू ये यावया प्रती निघालाची असशील ये तरी सुखे. त्या मृत्यूचं स्वागत करणारा हा कवी आहे. रवींद्रनाथांच्या या सांगावा कवितेमध्ये आणि दुसऱ्या त्यांच्या करील टकटक दारावरती या कवितेमध्ये सुद्धा हाच आशय आलेला आहे. मृत्यू हा आपला सखा आहे, मृत्यू हे आपलं ठिकाण आहे, अंतिम ठिकाण आहे. आणि अशा ठिकाणावरती जात असताना थांबेन तिथे मी घेईन शांत विसावा, क्षितिजाची रेषा होईल लोभस पावा. हा पावा सुरेल पावा त्या विसाव्याच्या ठिकाणी क्षितिजाची रेषा म्हणून येईल, असं या कवितेमधला हा मृत्यूच्या सन्निध जात असतानाचा कवीचा आशय आहे.
या एकाच कवितेमधून नव्हे तर त्यांची जी दुसरी कविता आहे करील टकटक दारावरती, त्या कवितेमध्ये सुद्धा ते असंच म्हणतात की एक दिवस तो येईल जेव्हा करील टकटक दारावरती, येईल तेव्हा काय ठेवू मी सांगा त्याच्या हातावरती. त्या मधुकुंभामधील सौरभ क्षणाक्षणाला रसरसलेले मधाळ ओजस संजीवक जे कमळ फुलांच्या पाकळीतले. म्हणजे मी जे जीवन जगलेलो आहे ते जीवन जगत असताना आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण हा मला नव्या नव्या आनंदाची अनुभूती देत आलेला आहे आणि या आनंदाच्या अनुभूतीचा एक मधुकुंभ तयार झालेला आहे. तो माझ्या सोबत इथून जाताना माझ्यासोबत असेल. म्हणून मृत्यूने जरी समजा दारावर अचानकपणे अनपेक्षितपणे टकटक केली तर मी अतिशय उतावीळपणानं ते त्याच्यासाठी दार उघडं करीन आणि त्याला मिठी घालीन. पण एखादा आतिथ्य त्याचं आतिथ्य करत असताना एखादा अतिथी आपल्या घरी आला असेल तर त्याचं आतिथ्य आपण जितक्या आत्मीयतेने करतो तितकंच मी त्याचं आतिथ्य करताना माझ्या अनुभवाचा हा मधाळ कुंभ त्याच्या स्वाधीन करीन आणि त्याला सांगेन की हा मधुरस आहे, हे जीवनातलं फार मोठं आनंदाचं ठिकाण आहे आणि मी जीवन जगताना प्रत्येक क्षण हा आनंद यात्री म्हणून जगलेलो आहे. मृत्यूशी संदर्भ सांगत असताना मृत्यू हा एक आपला सखा आहे, मृत्यू हा आपला मित्र आहे आणि तिथे जाताना कुठलीही निराशा आपल्या मनाच्या ठिकाणी नसावी. काळजामध्ये सदैव आयुष्यभर जोपासलेली जी स्वसंवेद्यता आहे आणि त्या स्वसंवेद्यतेतून मिळणारा जो आनंद आहे त्या आनंदाच्या अनुभूतीचा ठेवा हा मला दाखवता येईल. मी काय जगलो, किती आनंदाने जगलो आणि या जगाचा निरोप घेताना सुद्धा मी किती आनंदाने आणि समाधानाने घेतो आहे ह्याचं एक वेगळा आशय रवींद्रनाथांच्या या कवितांमधून आपल्याला जाणवतो. म्हणून रवींद्रनाथांची कविता ही रूढ संकल्पनांपेक्षा वेगळी आहे. मृत्यूची भेट घेत असताना आपण कसं असावं, कशा प्रकारे आपण त्याला सामोरं जावं याचा तो एक वस्तुपाठ आहे.